नांदेडमध्ये विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचा सत्कार कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात उपस्थित असलेले माजी मुख्यमंत्री Ashok Chavan यांनी नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांची चांगलीच फिरकी घेतली आहे. आमदार बालाजी कल्याणकर यांनी रेडीमेड फाईल नेली आणि मंजूर करून आणली असं चव्हाण म्हणाले. कल्याणकर हे खूप भाग्यवान आहेत असं म्हणत चव्हाण यांनी खदखद व्यक्त केली आहे. पाहूयात.
मला आमच्या सहकारी कल्याणकरांचे अभिनंदन करायचे, ते भाग्यवान आहेत, खूप भाग्यवान आहेत. यासाठी म्हणतो मी की मगाशी त्यांनी उल्लेख अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्याच्या विषयी उल्लेख केला. मला थोडी थोडी त्यांनी केलं चांगली गोष्ट, मी तक्रार नाही त्यांची नाही, पण त्यांना हे सांगितलं पाहिजे त्या कामामध्ये आमचा थोडा खारीचा वाटा आहे हे सुद्धा मला सांगायचं. थोडा खारीचा, जास्त नाही, खारीचा वाटा, खारीचा, खारीचा. आम्ही भाजपचे सर्व आमदार रात्री यांना भेटलो, फडणवीस साहेबांना. निवडणुकीच्या अगोदरची गोष्ट आहे. म्हटलं नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा बसला पाहिजे. मागणी फार जुनी आहे, काळ्यांना माहिती कल्पना. अनेक वेळा ते भेटले, हाके साहेब भेटले, आम्ही चर्चा होत नाही. पण फडणवीस साहेबांना सांगितलं, साहेब म्हटलं हा प्रश्न आमचा, आणि भाजपचे सर्व आमदार, एकटा नाही, सर्व आमदार होते, आमचे हंबर्डे होते, आणि भेटलो त्यांना. फडणवीस साहेब म्हणले उद्याच्या उद्या कॅबिनेटमध्ये मंजूर करून घेऊ. आणि मग शिंदे साहेब ते होते आणि कल्याणकर आम्ही होतो. मी फक्त आठवण करून दिली, बाकी काही नाही आपल्याला, फक्त आठवण करून. दुसरा एक तुम्हाला योगायोग सांगतो, दुसरा एक योगायोग सांगतो. काही संधी मिळाली ना बोलतो, बाकी काय संधी मिळाली ना बोलतो, बाकी काही नाही. आम्ही नांदेडला आपल्या कृषी महाविद्यालय व्हावं असं आमचं सर्वांचा इच्छा आहे. त्यावेळेस मंत्रिमंडळात होतो आणि त्यावेळेस शिंदे साहेब मुख्य आमचे उद्धव ठाकरेजी त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री होते. आणि ती सगळी इथून परभणी कृषी विद्यापीठाने ती फाईल मूव्ह केली होती की नांदेडला कृषी महाविद्यालय झालं पाहिजे. ते अडथळे येत होते. मग ती फाईल विभागीय आयुक्ताला, विभागीय आयुक्तांकडे गेली, विभागीय आयुक्तांकडे सचिवांकडे गेली. सचिव म्हणाले साहेब फायनान्सचा विरोध आहे त्याला. अर्थ खातं म्हणलं याला पैसे भरपूर लागणार आहेत, पैसे आपल्याकडे नाही. समजून सांगितलं की जागा आहे, सरकारी जागा आहे, राज्याचा मंत्री म्हणून मी मुख्यमंत्री झालो, मला माहिती आहे असा विषय. तर म्हटलं इथे जागा आहे, कृषी महाविद्यालयाची मोठी जागा आहे, कृषी महाविद्यालय ठराव आहे आणि म्हणून ती जागा उपलब्ध आहे, जास्त खर्च येणार नाही. आणि शेवटची कॅबिनेट होती उद्धव ठाकरे त्यावेळेस मुख्यमंत्री, शेवटची मिटिंग होती आमची कॅबिनेटची. आणि ती फाईल होती मोठी फाईल आम्ही उद्धव ठाकरेंकडे घेऊन गेलो. चीफ सेक्रेटरी म्हणजे साहेब वित्त विभागाचा विरोध आहे त्या कामाला.
तर मी चीफ सेक्रेटरीला म्हणालो, निर्णय राज्याचे मुख्यमंत्री घेतात, सचिव घेत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही सेक्रेटरी आहात, मी राज्याचा मंत्री आहे, उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि हे काम झालं पाहिजे हे मी उद्धव ठाकरेंनी सांगितलं. उद्धव ठाकरेंनी फाईल पाहिली, ती फाईल निगेटिव्ह होती. शेवटी शेरा विरोधात दिला होता चीफ सेक्रेटरीनी. तर मुख्यमंत्र्याच्या सहीसाठी ती फाईल तेवढी थांबली आणि शेवटची कॅबिनेट झाले, मंत्रिमंडळ गेलं. आता आमचं मंत्रिमंडळ गेलं आणि कल्याणकरांचं आलं. आता कल्याणकर म्हणजे मुख्यमंत्र्यांचे उजवे डावे आहे का? आणि ती फाईल त्यांनी घेतली, रेडीमेड फाईल फक्त फाईल घेऊन गेले, सही घेऊन आले आणि मी आणलं म्हणले, ठीक आहे, आलं. असा हा भाग्यवान माणूस आहे. काम माझं नाव त्याचं, असं होतं कधी कधी. हरकत नाही, हरकत काय हरकत. हे फक्त दोन उदाहरणं सांगितले, बाकी भरपूर आहेत, पण कधी काही बोलत नाही. तो भाग्यवान म्हणतो मी. फक्त खुलासा यासाठी केला, कधी कधी राजकारण सहन करावं लागते. ठीक आहे, म्हणजे चला हरकत नाही, तुझी सरशी माझी सरशी, पण काय हरकत. काम नांदेडचं झालं ना हे महत्वाचं आहे. काम नांदेडचं झालं हे महत्वाचं आहे. आणि म्हणून नांदेडला शासकीय कृषी महाविद्यालय ही फाईल सुरू झाली, ती शेवट एकनाथ शिंदेनी केली. कोणी का असेना, काही वर्ष शेवटची राहिली होती, एकच राहिली होती. जरा आनंदाची गोष्ट, कधी कधी घडतं असं. पण नांदेडचं चांगलं झालं, नांदेडच्या चांगल्या कामात मी विरोध कधीच केलेला नाही आणि करणार नाही. मला मुद्दाम जाहीर सांगितलं.